माननीय हर्षवर्धन देशमुख साहेब यांना नम्र विनंती की आपण प्रास्ताविक आणि अध्यक्षीय मनोगत.
शिक्षण महर्षी कृषीरत्न उत्थानासाठी ज्या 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 महायोगींनी योगदान दिलं त्या सर्वांनी सर्वप्रथम अभिवादन करतो. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा करण्यात येणारे डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार 2024, शारदाबाई पवार उत्कृष्ट महिला शेतकरी पुरस्कार 2024, श्रीमती विमलाबाई देशमुख शेतीनिष्ठ महिला शेतकरी पुरस्कार 2024, श्रीमती विमलाबाई देशमुख वैद्यकीय शिक्षण अभ्यासवृत्ती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले कृषी शिक्षण अभ्यासवृत्ती, भाऊसाहेब देशमुख क्रीडारत्न पुरस्कार 2020 यांच्या या वितरण आणि सत्कार कार्यक्रमाचे मुख्य अतिथी माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब, आभासी पद्धतीने त्यांची उपस्थिती इथं आवर्जून आहे ते माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, या कार्यक्रमाला अतिथी म्हणून उपस्थित असलेले माननीय डॉक्टर अनिलजी बोंडे, माननीय राज्यसभा सदस्य माननीय श्री बळवंतरावजी वानखडे, खासदार अमरावती, या कार्यक्रमाकरता नेहमीच आम्हाला संस्थेला सहकार्य करणाऱ्या आणि सर्व कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या माननीय सौभाग्यवती सुलभा खोडके. आज शर्करा योग असा आहे की नुकतेच त्यांचे पती माननीय संजय खोडके सुद्धा विधान परिषदेवर नवनिर्वाचित झाले. ते दोन्ही खोडके द्वय इथं या मंचावर उपस्थित आहेत आणि त्यांचा आज आम्ही संजय खोडके यांचा सत्कार सुद्धा आयोजित केला आहे. आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आदरणीय कमल काकू, माननीय प्रवीणजी पोटे, उपस्थित पाहुणे मंडळी, माझ्या कार्यकारी मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय सदस्य, उपस्थित बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपल्याला साहेबांनी, गडकरी साहेबांनी 1.5 तासाचा वेळ दिलेला आहे आणि 1.5 तासापैकी कमीत कमी जास्तीत जास्त वेळ मी पाहुण्यांच्या परवानगीने घेणार आहे. हा योग तसं बघितलं तर मागच्या 24 होणार होता, परंतु देशाचे पंतप्रधान हे निवर्तल्यामुळं 26 तारखेला तो कार्यक्रम तेव्हा होऊ शकला नाही. आणि अनेकांना असं वाटत होतं की कदाचित हा सत्काराचा कार्यक्रम संस्था एकत्रितपणे पुढच्या 27ला आयोजित करते का, परंतु आम्ही आग्रहपूर्वक माननीय नामदार गडकरी साहेबांना विनंती केली की आपल्याला हा पुरस्कार वितरित आम्हाला प्रदान करायचा आहे आणि त्यामुळे शकले नाही. आज 22 तारखेला तो योग घडून येतोय. पुन्हा ऍक्सिडेंट होण्याची भीती काल रात्री उद्भवली होती. पोलिसांच्या मार्फत हा 22चा कार्यक्रम 23ला आहे अशा प्रकारचा निरोप आम्हाला का प्राप्त झाला याचं